दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, दिव्यांग मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. काही विचारायचे असतील प्रश्न ते प्रश्न खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त संजय गांधी निराधार या योजनेविषयी माहिती देण्यात आली होती, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून सविस्तर माहिती मी देणार आहे. हे काम करून घ्या, अन्यथा पेन्शन रोखली जाऊ शकते. महाराष्ट्र शासनाचे नवीन आदेश एक ऑक्टोबरपासून नवीन बदल झालेला आहे. तर काय नवीन बदल झालेला आहे त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेविषयी सविस्तर माहिती हवी असेल तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग ही महाराष्ट्र शासनाची एक वेबसाईट आहे. त्याला आपण महाराष्ट्र शासनाचं एक पोर्टल म्हणतो. तिथून सुद्धा तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, काय आहेत हे काम जे आपल्याला पूर्ण करायचे आहेत? मित्रांनो, आज बऱ्याचशा दिव्यांग बांधवांची समस्या आहेत, बऱ्याचशा लोकांचे प्रश्न आहेत की वेळेवर आम्हाला पगार का येत नाही, पुणे जिल्ह्याचं निराधार पेन्शन योजना कधी मिळणार आहे, नांदेडमध्ये कधी होणार, औरंगाबादमध्ये कधी होणार, असे बरेचसे प्रश्न आपल्या दिव्यांग बांधवांसमोर येत असतात. याकरिताच हे नवीन बदल करण्यात आले आहे. मार्च सॉरी मार्च नाही एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने नवीन परिपत्रक काढलेलं आहे. या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे की दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये जे काही बदल करायचे आहे याविषयीची माहिती यामध्ये देण्यात आली आहे. जसे की ऑनलाईन फॉर्म रजिस्ट्रेशन आता आपल्याला करायचं आहे. यापूर्वी आपल्याला तहसील कार्यालयामार्फत ही पेन्शन मिळत होती. आता ही सरळ महाराष्ट्र पोर्टलद्वारे आपल्याला प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक एक तारखेला निराधार पेन्शन जे काय आहे ते मिळत जाणार आहे. याकरिता आपल्याला सबमिट करावयाचे डॉक्युमेंट आहेत ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. संजय गांधी निराधार, श्रावणबाळ सेवानिवृत्ती पेन्शन, दिव्यांग योजना आणि निराधार विधवा महिला यांच्याकरिता हे सर्व काही नियम आता बदलण्यात आले आहेत.
बदल म्हणजे काय मी आज तुम्हाला सांगणार आहे. पेन्शन तर वाढ झालेली नाही, तर सगळ्यांना एकाच वेळी एकाच दिवशी पेमेंट मिळणार आहे. याकरिता तुम्हाला करायचे जे काही बदल आहेत, परिवर्तन आहेत, काम करायचं आहे ते मी आता सांगतो. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांकरिता ही नवीन माहिती आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांकरिता तहसील कार्यालय येथे जाऊन आपापले जे काही डॉक्युमेंट आहेत ते सबमिट करायचे आहेत. ते कोणकोणते कागदपत्र आहेत ते आता आपण पाहूया. आधार कार्ड, बँकेचे डिटेल म्हणजे पासबुक, जो मोबाईल क्रमांक आधार कार्ड आणि बँक खात्यामध्ये लिंक आहे तो मोबाईल क्रमांक तुम्हाला घेऊन तहसील कार्यालय इथे जायचं आहे. जर तुमची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्रे देण्याची गरज नाही. जर ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलवर माहिती नोंद केली नसेल तर हे तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. हे फक्त एका जिल्ह्याकरिता नाही तर सर्व महाराष्ट्रातील दिव्यांगांकरिता ही सूचना आहे. मग यामध्ये श्रावण बाळ सेवानिवृत्ती योजना या लोकांकरिता लागणारे कागदपत्रे Aadhaar card, bank detail, mobile number link असलेला जो खात्याशी जोडला गेलेला आहे आणि वयाचा दाखला. यानंतर विधवा महिलांकरिता निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी या महिलांना घेऊन जायचे कागदपत्र आहेत आधार कार्ड, बँक डिटेल, खात्याशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक आणि पतीचे मृत्यू प्रमाणपत्र हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला तहसील कार्यालय किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला योजनेचा लाभ दिला जातो या ठिकाणी हे सगळं कागदपत्र घेऊन जायचं आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुमची पेन्शन वेळेवर मिळेल. आणि नवीन लोकांकरिता पण हीच सूचना आहे. महाराष्ट्र शासनाने सी आर म्हणजेच सर्व जिल्हा अधिकाऱ्याकडे आणि तहसील कार्यालयामध्ये चारशे पंचवीस संगणकाचे वाटप करण्यात आलेलं आहे, जेणेकरून दिव्यांगांची माहिती नोंद करताना अडचण येऊ नये याकरिता हे सगळे काही उपाय योजना करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, जर माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्रश्न असतील तर प्रश्न विचारा, कमेंट करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा मित्रांनो. तर हा होता आजचा एक छोटासा व्हिडिओ. तर मी घेतो रजा, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, हे काम लवकरात लवकर करून घ्या जे काय सांगण्यात आलेलं आहे.